आज आपण बनवणार आहोत वेजिटेबल pancake. नमस्कार, सविताज किचनमध्ये खूप खूप मनापासून स्वागत. आणि आज आपण बनवत आहोत tasty healthy vegetable pancake. आपण आता कोबी घेतला आहे एक वाटी, गाजर, सिमला मिर्च, कांदा, बटाटा असं एक एक पातळ कापून घेतला आहे आणि एक वाटी कोबी घेतला आहे. चवीनुसार मीठ टाकले आहे. मीठ टाकल्यामुळे भाज्यांची क्वांटिटी कमी होते आणि ओलसर होतात भाज्या. मीठ टाकल्यामुळे काय होतं, भाज्यांमध्ये पाणी सुटतं आणि आपल्याला जास्तीचं पाणी घालायची गरज नाही लागत. तुम्ही बघू शकता मी दोन चमचे बेसन टाकलं आहे. सगळ्या भाज्यांचे पातळ स्लायसेस करून घेतले आहेत. दीड चमचा किंवा एक चमचा तांदळाचं पीठ टाकत आहे आणि आत्ता आपण छान असं मिक्स करून घ्यायचं आहे हे सगळं. कोथिंबीर कट करून टाकली आहे, थोडासा पावभाजी मसाला टाकला आहे, काळी मिरी पावडर टाकली आहे क्रश करून आणि तीळ टाकले आहे. थंडीच्या दिवसात आपल्याला तीळ शरीराला उष्णता देणारे असतात, त्यामुळे तीळ हे चांगले असतात. हळद टाकली आहे पाव चमचा आणि चिली फ्लेक्स टाकले आहेत छान दिसावं म्हणून. आणि सगळ्या भाज्यांचे मी पातळ स्लायसेस केलेले आहेत, कोबीचे, कांद्याचे आणि ह्या सगळ्या आपल्या ह्या रेसिपीमध्ये आपण सगळ्या भाज्या वापरत आहोत. म्हणजे आपल्याला ए असं कोणती आवडत नाही भाजी, त्यामुळे आपल्याला ह्या आवडतील आणि खाऊही शकू आपण. थोडंसं दोन चमचे मी पाणी ओतलं आहे, टाकले आहे. जास्त पाणी टाकायची गरज नाही, कारण हे आपल्याला व्हेज pancake आहेत, व्हेजिटेबलचे pancake बनवत आहोत आपण. मस्त असे होतात खरपूस असे आपण मध्यम गॅसवर भाजून घ्यायचे आहेत. जास्त पातळ नाही आहे हे मिश्रण, तुम्ही बघू शकता. आणि थोडेसे तेल टाकलं आहे मी तव्यावर, मध्यम गॅसवर तवा गरम करायला ठेवला होता. आणि आत्ता आपण त्यात हे मिश्रण टाकून घेऊयात. छान असं आपलं एक पळी किंवा दीड पळी असं हे मिश्रण टाकायचं आणि छान होतात हे pancake व्हेजिटेबल. मस्त आहे हा नाश्ता पोटभरीचा आणि आपल्या पोटामध्ये सगळ्या ह्या भाज्या जातात. असं आपण तर खात नाही, पण ह्या नाश्त्यामध्ये नक्की खातो, लहान मुलंही खातील. तुम्ही बघू शकता छान असं खरपूस आपला एका साईडने पलटून घेतला आहे. हा असा आपला व्हेजिटेबल पॅनकेकचा नाश्ता तयार आहे. आणि अशाच पद्धतीने आपण सगळे बाकीचे राहिलेले pancake बनवून घेणार आहोत. आणि तुम्हाला जर माझी रेसिपी आवडत असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला अजिबात विसरू नका. आणि हा नाश्ता बनवून पहा, जर आवडला तर कमेंटद्वारे नक्की कळवा.
आपण ह्यामध्ये ह्या pancake मध्ये आपण सगळ्या कोबी, गाजर, ढोबळी म्हणजे सिमला मिरची असं सगळ्या अशा हेल्दी भाज्या आपण कट करून टाकलेल्या आहेत, पातळ स्लायसेस करून टाकलेले आहेत आणि खूप कमी वेळात होतो. दहा मिनटात हा नाश्ता तयार होतो. फक्त भाज्या कट करून घ्यायच्या आणि बेसन दोन चमचे, एक चमचा किंवा दीड चमचा तांदळाचं पीठ टाकायचं. आपल्याला जे हवे ते मसाले टाकायचे. मिरची कट करून ते केली तरी चालते, पण लहान मुलांना असं बनवलं तरी लहान मुलं आवडीने खातात. टोमॅटो सॉसबरोबर, दहीबरोबर किंवा शेजवान चटणीबरोबर तुम्ही नक्की खाऊ शकता, हिरव्या चटणीबरोबर. हे असे आपले वेजिटेबल pancake तयार आहेत आणि नक्की बनवून पहा, एकदा ट्राय करा. अशाच नवीन नवीन रेसिपीसोबत भेटू पुढच्या रेसिपीमध्ये. धन्यवाद.